हॅलो गाईज, सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचे नाव आहे जीवन प्रवास. तर आ- आज या ठिकाणी आर्यभट्ट अकॅडमीतर्फे क्रिकेट चषक आयोजित करण्यात आले आहे.
ओके.
आता थोड्याच वेळात रिबीन कटिंग केली जाणार आहे व त्यानंतर आपल्या ही क्रिकेट मॅच चालू होईल. आर्यभट्ट अकॅडमीचे विद्यार्थी इथे बसलेले आहेत.
आर्यभट्ट ट्रस्ट सामाजिक, शैक्षणिक आणि कला आणि क्रीडा, राईट, ह्या सर्व क्षेत्रामध्ये जे आर्यभट्ट ट्रस्ट, ह्या ट्रस्टचं आज उद्घाटन होत आहे, त्याच्यासाठी रेड रिबन लावलेली आपल्याला दिसते. त्या ट्रस्टचे अध्यक्ष साहिल सावंत, उपाध्यक्ष सदानंद सावंत, खजिनदार आ- आकांक्षा देवघरकर, हा सर्वांचं मी इथे स्वागत करतो. आर्यभट्ट अकॅडमी ह्याचं नाव आता भांडूपमध्ये चांगल्यापैकी ओळखीचं झालेलं आहे आणि आता असं कळतं की Aryabhatta Premier League A P L it's one of its first kind जे ऑर्गनाईज केलं एवढ्या लार्ज स्केलमध्ये, एवढी बरीपैकी मुलं दिसत आहेत. त्याच्यात सर्वांनी एक जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे की या क्रिकेट लीग आता आपण सुरुवात करतो आणि आजचा दिवस हा पूर्णतः क्रिकेटमय, अभ्यासमय तर रोजच असतो आपण, असं मी अझ्युम करतोय. आज क्रिकेटमय असू आहे आपण, ओके, आणि ह्याच्यासाठी आलो आहे. तर before we start of the cricket, I just want to say something about की आर्यभट्ट आर्यभट्ट अकॅडमीला मी आत्ताशी जस्ट कनेक्ट झालेलो आहे. मला वाटतं this is my first year of teaching in Aryabhatta. तर अ, ही अशी अकॅडमी आहे जिथे मी बघितलं की अगदी म्हणजे as compare to other classes खूप खूप कमी फीजमध्ये मुलांना शिकवलं जातं आणि त्याच्यामध्ये फक्त कमी फीज असूनही असं नाही की कमी फीजमध्ये शिकवते म्हणून आपण क्वालिटीवर कॉम्प्रोमाइज करतोय, असं नाही आहे. कारण मी बघितलं इथे की इथे सायन्स सेक्शन म्हणा किंवा कॉमर्स सेक्शन म्हणा, इथे प्रोफेशनल शिकवले जात शिकवतात. सायन्समध्ये आपण पी एच डी, डॉक्टरेट केलेले प्रोफेसर्स आहेत जे तुम्हाला कुठच्याही क्लासमध्ये मिळणार नाहीत आणि कॉमर्ससाठी सुद्धा प्रोफेशनल चार्टर शिकवतात, जो स्वतः मी आहे, बरोबर आहे. तर मला खूप आनंद वाटतो की अशा एक चांगल्या उद्देशाने, म्हणजे कमीत कमी पैशामध्ये उत्तम दर्जाच्या क्लासेस आणि शिक्षण देणं हा एक सामाजिक कार्यक्रमच म्हणायला हरकत नाही. सी, मोफत शिक्षण हा हे मला आज एक खूप म्हणजे आनंद वाटला की मी ज्या माणसाबरोबर असोसिएटेड आहोत तर माझा अगदी मार्ग बरोबर आहे. मी राईट माणसाला चॉईस केलं आहे की ज्याच्याशी मी काम करतोय. कारण आर्यभट्ट अकॅडमी वर्षामध्ये कमीत कमी दोन मुलांना फ्री शिक्षण देते आहे, बरोबर आहे. हे ट्रस्टचं जे ऑब्जेक्टिव्ह आहे त्याचं काय आहे याच्यासाठी मी साहिल सरांना थोडासा दोन शब्द बोलण्याचा मी विनंती करेन. Thank you.
Thank you thank you. शिक्षण घेत असतो, जेव्हा मी शिक्षण घेत होतो तेव्हा मला थोड्याफार आर्थिक अडचणींना सामना करावा लागत होता. तेव्हा माझं शिक्षण जेव्हा पूर्ण झालं तेव्हा मला आईने एकच गोष्ट सांगितली, तुला ज्या गोष्टींसाठी सामना करावा लागतोय ती गरज आपण मुलांची पूर्ण करायची. त्यासाठी मी आर्यभट्ट ट्रस्टची स्थापना केली आहे. ओके, त्या आर्यभट्ट ट्रस्टमधून आपण गरजूवंत गरीब मुलांचं शिक्षण फ्रीमध्ये करणार आहोत. ओके, तर यासाठी मला माझ्या आई वडिलांचं खूप सारं योगदान आहे. तसेच माझे स्टाफ प्रतीक सर, सुशील सर असतील, आपले प्रदीप सर असतील, तेजस्वी मॅम असतील, तनस्वी मॅम असतील, सर्वांचं यामध्ये खूप सारं योगदान आहे. त्यासाठी त्यांच्यासाठी मी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ओके, आणि ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेने वाट बघता आहात, ओके, ती गोष्ट आपण आता लगेच सुरुवात करणार आहोत. ओके, एकदा आपण आर्यभट्ट ट्रस्टसाठी जोरात टाळ्या वाजवायला.
सर्वप्रथम आपण देवाला नमस्कार करून देवाचं स्मरण करून या चांगल्या कार्यक्रमासाठी आम्हाला शक्ती द्यावी आणि श्री श्री सदानंद सावंत याचा श्रीफळ वाढवून सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाचं आणि साहिल सरांच्या आईने मिळून या रिबनचं कटिंग होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांच्या सहकार्याने ही ट्रस्ट मोठी होणार आहे आणि खूप खूप शुभेच्छा साहिल सरांना. या एक सामाजिक उप पहिल्या स्पर्धेला सुरुवात होते. बॉलर आहे ट्वेल्थ स्टँडर्डची श्रावणी आणि तिचीच batchmate Sanika, twelfth standard eleventh स्टँडर्डची श्रावणी आणि ट्वेल्थ स्टँडर्डची बॅट्समॅन. अंपायर आहे Sushil, main umpire. Dot, first ball dot झालेला आहे. उत्तम गोलंदाजी श्रावणीकडून, उत्तम गोलंदाजी. One second, one second please.
प्रतीक सावंत याच्यासाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. मेन अंपायर दुसरा चेंडू टाकला जातोय. उत्तम फटकेबाजी केलेली आहे, पण निर्धाव बॉल गेलेला आहे. हा निर्धाव चेंडू. बॅट्समॅनला माहिती पाहिजे की मारल्यावर पळायचं असतं. दोन बॉल झालेले आहेत. उत्तम गोलंदाजी. नो बॉल आहे की नाही? ले नो बॉल नाही आहे. हा तीन धाव तीन चेंडू झालेले आहेत. निर्धाव तीन चेंडू. छानसा शॉट मारलेला आहे आणि एक उत्तम असा चेंडू कॅच घेतलेला आहे. चार बॉल शून्य रन एक विकेट. असं वाटतं इंडिया ऑस्ट्रेलियाची मॅच बघतोय का? नाही, इंडिया ऑस्ट्रेलियाची मॅच बघतो आणि ऑस्ट्रेलिया बॉलिंग करतोय असं नाही आहे, इंडिया बॉलिंग करतोय. पाचवा बॉल गेलेला, छानपैकी धावून घेतलेला रन. नवीन बॅट्समॅनचा बॅट्समॅनने चांगले बॉल केलेला आहे आणि सेजलने हा निर्धाव बॉल डॉट केलेला आणि उत्तम अशी गोलंदाजी श्रावणीकडून, एकही एक्स्ट्रा नाही. गर्ल्स बॉलर असताना बघा मुलांना लक्षात ठेवा, गर्ल्सने एवढी चांगली बॉलिंग केली आहे तर मुलांनी किती चांगली बॉलिंग करायला पाहिजे. एक हो तीन रन झालेली आहे. नो आणि सुंदरशी फटकेबाजी, हा सुद्धा नो आणि फोर प्लस फोर म्हणजे टोटल पाच रन एका एका बॉलमध्ये पाच रन मिळालेले आहेत. अजून एकही बॉल झालेला नाही, कारण तिन्ही बॉल एक्स्ट्रा केलेले आहेत. छानशी बॉलिंग केलेली आहे आणि थोडी मिसफील्ड झालेली आहे पाठीमागे, त्याच्यामुळे चार रन मिळालेले आहे आणि उत्तम फलंदाजी अनिश राईट अनिश कडून उत्तम फलंदाजी. सर्वांनी टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्यायचं मुलांना. रंगतदार कार्य गेम चालू आहे इथे. राज कडून चांगली फिल्डिंग, चांगला बॉल कलेक्शन, चांगला थ्रो. सौरीश सौरीशची बॅटिंग चालू आहे आणि मस्तपैकी आणि चांगली फिल्डिंग सुद्धा. बॉलरने चांगली मेहनत घेतलेली आहे ओमने. तीन बॉल एक रन. सुंदरशी फटकेबाजी. हा नो नो बॉल आहे. कोणत्याही प्लेअरने अंपायरशी वाद घालायचा नाही आहे. नो बॉल झालेला आहे आणि वरून सिक्स मिळालेला आहे. आत्ताच्या एका बॉलमध्ये सात रन. चांगला बॅटिंग चालू आहे, समोरची फलंदाजी चांगली चालू आहे. मला वाटतं की विकेट किपरने चांगलं कलेक्शन करून स्टम्पिंगचा चान्स होता. आता व्यवस्थित कलेक्शन करून स्टम्पिंग करायला पाहिजे आणि एक उत्तम फटकेबाजी करून हरीश स्ट्रायकर एंडवर. अरे बॉल मारलेला आहे त्याने, एक रन काढला आहे. चांगला running between the wicket, good. Last to go of the over. ओमची over चालू आहे. नो बॉल टाकलेला आहे परत. शेवटचा बॉल परत टाकावा लागणार आहे बिफोर ओव्हर एंड होण्याच्या अगोदर. चांगल्या प्रकारे समोरच्या संघाला चांगला ओव्हर मिळालेला आहे आणि एक या ओव्हरची चांगला एंड ओमने केलेला आहे. एक क्लीन बॉल.
प्रथमेश परब. जोरदार टाळ्या प्रथमेश. तेजस्विनी मॅडमना विनंती करेन की त्यांनी ही ट्रॉफी प्रथमेशला द्यावी. या प्रथमेश पटकन. Post match presentation. मी तनश्री मॅडमना विनंती करेन की त्यांनी आमच्याकडे स्टेज एवढा फंड नाही, त्याकडे जाण्याची द्यावे तुम्ही. हा? जोरदार टाळ्या असाव्या ऑर्गनायझर साहिल सरांना की त्यांनी सिद्धेश ह्याला ट्रॉफी नाही, फुल ना फुलाची पाकळी देऊन सन्मानित करावं.